नमस्कार, बघा MPSC बाबा ट्रिक्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण महाराष्ट्र तत्वातील काही महत्त्वाची कलम पाहणार आहोत, तसेच ती लक्षात कशी ठेवायची याची भन्नाट ट्रिक्स या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर चला सुरू करू. बघा, महाराष्ट्र तत्वे, आता यामधील कलम 47 हे सर्वात महत्त्वाचे कलम आहे. बघा, कलम 47 काय आहे तर आरोग्य, दारूबंदी, स्वच्छता वगैरे ठेवणे यासंबंधी हे काय आहे कलम आहे. बघा, म्हणजे कलम 47 राज्यांना असं सांगतं की तुम्ही तुमच्या राज्यामध्ये दारूबंदी, लोकांचे आरोग्य वगैरे व्यवस्थित ठेवा. तर बघा, आता याला लक्षात कसं ठेवायचं बघा. बघा आता याची ट्रिक, दारूबंदी आणि स्वच्छता 47. ओके, आता याची ट्रिक बघा. ट्रिक काय आहे? डी फॉर दारूबंदी आणि जी फॉर गांजाबंदी करणे, असं लक्षात ठेवा तुम्ही. हे दारूबंदी आहे ना, त्याच्यामध्ये गांजाबंदी, या दारूबंदी म्हणजे तुम्ही गांजाबंदीसुद्धा ॲड करा. आता असं का म्हणलं मी, दारूबंदीसोबत गांजाबंदी असं का म्हणलं मी? कारण दारूबंदीचा जो डी आहे हा तो ABCDनुसार येतो 7 नंबरला, आणि जो गांजाबंदीचा जो जी आहे, गांजाचा जो जी आहे तो ABCDनुसार येतो 7 नंबरला. डी किती नंबरला येतो? 4 नंबरला. दारूबंदीचा डी 4 नंबरला आणि गांजाचा जी 7 नंबरला. तर अशा प्रकारे 4 आणि त्यावर 7 किती झाले? 47. म्हणून कलम 47 आरोग्य दारूबंदी यासंबंधी आहे असं तुम्ही लक्षात ठेवा. बघा, इथे मी खाली त्याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. ABCDनुसार डी हा 4 नंबरला येतो आणि जी हा 7 नंबरला येतो. म्हणजे दारूचा डी 4 नंबरला येतो, दारूचा डी 4 नंबरला आणि गांजाचा जी हा 7 नंबरला. म्हणजे कलम 47 अशा प्रकारे आता तुमच्या परमनंट लक्षात राहून जाईल. तसेच हे गांधीवादी मार्क्सवादी तत्वे बघा, कोणते गांधीवादी मार्क्सवादी तत्वे आहे? कलम 47 हे गांधीवादी मार्क्सवादी तत्वामध्ये येते, कारण दारूबंदी हा गांधीजींचा पहिल्यापासूनच विषय राहिलेला आहे. गांधीजींनी दारूचा कधीच पुरस्कार केलेला नाही. बघा, अशा ट्रिक्स पॉलिटीच्या सर्व कलमांची जर तुम्हाला पेड PDF हवी असेल तर तुम्ही 84 21 90 83 84 या नंबरवर संपर्क करू शकता. त्यानंतर पुढचे बघू. आता कलम 48A बघा, काय 48A, कलम 48A काय आहे? तर 48A आहे अरण्य, पर्यावरण आणि जंगली प्राण्यांचे संवर्धन यासंबंधी कलम 48 आहे. बघा काय आहे? अरण्य, पर्यावरण आणि जंगली प्राण्यांचे संवर्धन. तर आता याला कसं लक्षात ठेवायचं बघा.
48 ए आहे ना, 48 ए, तर ए फॉर, हे बघा 48 ए, तर ए फॉर अरण्य म्हणा. हे बघा ए फॉर अरण्य असं इंग्लिशमध्ये लिहिलं तर अरण्य असा शब्द एने सुरुवात होते आणि ए फॉर अरण्य मराठीमध्ये अरण्य हे अ ने सुरुवात होते मराठीमध्ये, म्हणजेच ए, ए फॉर अरण्य असं लक्षात ठेवा. फक्त एवढंच एक कीवर्ड लक्षात ठेवा फक्त. 47मध्ये आपण काय कीवर्ड लक्षात ठेवला? दारू आणि गांजाबंदी. तसं 48 एमध्ये अरण्य एवढं तुम्ही लक्षात ठेवा, त्यावरून तुम्हाला ते क्वेश्चन सुटून जाणार. त्यानंतर कलम 50. कलम 50 काय आहे? न्यायव्यवस्था कार्यकारी व्यवस्थेपासून अलग ठेवणे. तर याची ट्रिक कशी लक्षात ठेवायची? न्यायव्यवस्थेला कार्यकारी व्यवस्थेपासून किमान 50 किलोमीटर दूर ठेवणे. किती? किमान 50 किलोमीटर दूर ठेवणे. तर बघा अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाचे कलम पाहिले, कारण 47, 48 ए आणि कलम 50 यावर तुम्ही मागचे आयोगाचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पाहिले तर त्यावर भरपूर प्रश्न आलेले आहेत. मात्र आपण पॉलिटीच्या सर्वच कलमांची पेड PDF बनवलेली आहे, ज्यामध्ये कलम 1 पासून ते 368 पर्यंत सर्व कलम कव्हर केलेले आहेत अशाच भन्नाट ट्रिक्सनुसार. तसेच आपल्याकडे सायन्सची PDF आहे ट्रिक्सनुसार, तसेच इंग्लिश व्होकॅब्युलरीची सुद्धा ट्रिक्सनुसार संपूर्ण PDF बनवलेली आहे. ती जर हवी असेल तर 8421908384 या नंबरवर संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, तसंच कमेंट बॉक्समध्ये पिन केलेला आहे. तसेच याच नावाने MPSC Tricks या नावाने आपले टेलिग्राम चॅनल आहे, ते जॉईन केलं नसेल तर जॉईन करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.